संतोष देशमुख प्रकरणामधला वाल्मिक कार्ड हाच मास्टर माइंड ने ने आहे असं जे आरोपपत्र दाखल केलं असे महत्वपूर्ण माहिती दिली माहिती पत्र हे त्यांचं कॉन्फिडेन्शियल विषय आहे त्यांनी जेव्हा ते माहिती सादर करतील कोर्टाला आणि ते ऑफिशियली कोर्टातून तेव्हाच मी त्याच्यात भाष्यशेपणा पंधराशेपणाचं दोषारोपत्र दाखल केले त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम दाखल करावं लागेल ओके नाही कशी माहित असेल गृह मंत्रालयाच माहिती असेल सिंगर दुसरा विषय असा की बीडचा या निमित्ताने वेळ वे उल्लेख होतो आणि बीडची कुठेतरी बदनामी होते असं आता मला तर वाटतं तो विषय वाट मागे पडलाय तर तुम्हाला टार्गेट दिलेला आहे की हेच प्रश्न विचारा अजिबात तो विषय पोलीस तुमच्या पुण्यात आहे मी आता त्या महिलावर अत्याचार झाला बसताना झाला नाही का झाला ना।, ना ते प्रश्न विचारा ना मी पुण्यात आले तुम्ही विडचे कशाला प्रश्न विचारता पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही त्या मुलीवर अत्याचार झाला की नाही असे अनेक घटना काल नांदेडमध्ये तर चालत्या बाईकवर मागून वार करून मारलं चाकूचा हल्ला करून त्याचे सीसीटीव्ही फुटेज दाखवलेत मीडियाने हे प्रकार सगळीकडे चाललेले आहेत आणि संतोष देशमुखच्या हत्याविषयी तीव्र निषेध आणि त्याची वेगळी चौकशी करावी हे मी किती वेळा बोलू मी झाल्याच्या घटनेपासून बारा डिसेंबरचं माझं भाषण काढा ऑनलाईन आहे त्याच्यामध्ये नव्वद टक्के मी त्याच्यावरच बोललेली आहे आणि त्यामुळे त्याच्या आतल्या विषयांवर मी बोलण्याचं माझं ते औचित्य नाही मला त्यातली माहिती नाही मी ग्रह खातं नाही आणि ग्रह खात्याच्या अधिकाऱ्यांनी ती माहिती देणंही योग्य आहे ते जे काय माहिती द्यायची ते कोर्टाला देतील त्याच्यानंतर जे ठरेल त्याच्यावर जे योग्य आहेत ती कारवाई व्हावी आणि माझा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर संपूर्ण विश्वास आहे त्यांनी शब्द दिल्यानंतर मी त्यांच्याच टीममधली एक मंत्री म्हणून परत वेळोवेळी याच्यावर भाष्य करणं माझ्या भूमिकेला साधेचं नाही संवेदनशीलपणे त्याची चौकशी झाली पाहिजे जलदगतीने झाली पाहिजे हे मी एक हजार एक वेळा ऑलरेडी म्हणून झालेलं आहे